आता सकाळचे आता सकाळचे पावणे पाच वाजले.
दोघी जमत नाही असं. चला, आम्ही चाललोय आज फिरायला भीमाशंकरला.
चार एक
आमची लेडीज गँग, आई, भाग्यश्री, मी, प्रियंकाताई आणि पूजा आणि सिया.
सिया
सिया. औ. बाहेर पाऊस पण खूप छान आहे. बघू आता तिकडे पाऊस भेटतोय का आम्हाला. चला.
ब्रेक घेतलेला आहे आम्ही.
फर्स्ट ब्रेक. कुठे थांबलोय पण?
आपण अ, घोडेगावच्या आसपास थांबलोय.
घोडेगाव. घोडेगाव ना. अजून किती वेळ लागेल भीमाशंकरला पोहोचायला आपल्याला?
अजून एक चाळीस किलोमीटर, म्हणजे आपल्याला अजून लागेल पंचेचाळीस ते एक तास, पंचेचाळीस मिनिटं ते एक.
एक तास, एक तास आहे आमच्या.
बस दहा सेकंद. फुल कुठपर्यंत माहिती का, असं पूर्ण पटांगण आता दिसत नाही, ते पूर्ण भरलेलं आहे पूर्ण.
ऊ किती थंडी. आता आम्ही रेनकोट घेतोय, कारण की छत्री राहणार नाही असं हे भाऊ म्हणतायत. धुके बघा, वाव.
अहो याच्यात काढा.
कसे दिसतोय सगळे आम्ही रेनकोट मध्ये. छत्री नको म्हटले.
सिया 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 हा सिया हाय का?
सिया सिया सिया, छोटी सिया बघा, एवढीशा मुलीला आम्ही घेऊन आलोय. चलो चलो, आता कसं जायचं आपण?
आता चालत चालत जायचंय पाय वाट.
चालत. चला चलो. ए मम्मी कुठे?
मम्मी गाडी नाही, गाडी येतच आता. पाय पाय जायचं, पाय पाय.
मम्मा चलो चलो, चला तुम्ही.
गाडी हे काय म्हणते बघा, मम्मा गाली. मोबाईलला रेंज नाहीये.
रेंज नाहीये पण व्हिडिओ आहे
याला फोन करायला शोधायला वरती शोधावं लागेल.
माझ्या याला आहे. आपली कार आपल्याला खालीच पार्क करावी लागते आणि मग आपण बस एस टी महामंडळाने आपल्याला वर जावं लागतं, कारण की आपल्या गाड्या आपण वर नेऊ शकत नाही. लाईनीला उभे आहोत आम्ही आता. खूप गर्दी आहे. लवकर येऊन सुद्धा एवढी गर्दी लाईनीत. फुल धुके आहेत.
ती मोठी
केवढी मोठी आहे ना. गारटल्या ग आमच्या बाया, गारटल्या.
हर हर
आम्हाला लेडीज भेटल्या होत्या सावतामाळी भजनी मंडळीतल्या वाकड इथल्या. खूप छान भजन आणि गाणी म्हणत.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. हा हा.
दर्शन आमचं झालेलं आहे. आता आम्ही चाललोय. किती तास लाईनीत थांबलो आपण? तीन तास.
चार तीन
चार तास लाईनीत थांबून फक्त दोनच मिनिटं दर्शन दिलं आम्हाला.
दोन सेकंद म्हणू शकता.
दोन सेकंद. लाईट आली, लाईट आली, लाईट आली. ओहो, मस्त. गर्दी तर वाढतच चालली. बापरे, केवढी गर्दी आहे बघा.
ज्यांना पायी चालता येत नाही किंवा जे वृद्ध आहेत त्यांना अशी सोयी आहे तिथे.
बघा, कणीस खाते पावसात भिजत ही सिया आमची. चला चला, खूप पाऊस आलाय.
आता रिक्षा चालू झाली असतील का बस जायचं?
बघा आता कुठली. चला चलो चलो.
पार्किंगसाठी पण तिथे खूप छान जागा ठेवलेल्या आहेत. पार्किंग एक, दोन, तीन, चार, तिथून मग आपण पुढे जाऊ शकतो.
तिकडे आम्ही खूप फोटोशूट केले. आणि ही बघा आमची एस आर के स्टाईल, कोणालाही जमली नाही तरी पण आम्ही ट्राय केली आहे. मस्तच. <laughs> हो हो.
खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे भीमाशंकरचं. आता आमचं इथं चाललंय फोटोशूट. हे बघा मागे. अगं चला, आता आम्ही चाललोय ओझर, ओझरचा गणपती. तर आता आम्ही थांबलोय रॉयल प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये. वाजले दुपारचे तीन आणि आत्ता आम्ही जेवायला थांबलोय. चला जेवून घेऊया, भूक लागली आहे. इथून आम्हाला आता ओझरला सुद्धा जायचंय. द्यायचं. कोणती भाजी मागवली आपण? कोणती मागवली आपण? पनीर,
सुलतानी.
पनीर सुलतानी. बस, त्यांना दिले त्या काकांना.
पनीर नाही आवडत ना तुम्हाला?
भाग्यश्री, कसं आहे जेवण? छान आहे जेवण. हे बघा हिचं काय चाललंय आमच्या पूजाचं. टिश्यू पेपर मध्ये बडीशॉप घेते. कोण कोण असं करतं? चला आता ओझरला. बोला गणपती बाप्पा पुढे घेऊन आलेला.
मोरया. हो आलतो ना.
चला चला पुढे.
ओझर मध्ये ना.
हम्म म्हणजे इथे कशासाठी आहे? राहायला गेले? वाव. अष्टविनायकापैकी एक आहे ना हा ओझर? त्या आपल्या सोबत होत्या ना तिकडे भीमाशंकरला, त्या इकडे पण आहेत. ए बाई, छत्री लागेल लोकांना. थांबा एक मिनिट, बंद करते. श्री विघ्नहर्ता. वाव, सुंदर असं डेकोरेशन आहे, मस्त. झुंबर बघ किती छान आहे.
थोडीशी गर्दी आहे. बघ, चप्पल काढायची
हो.
आता मनाई आहे म्हणून फक्त ह्या गणपतीचा फोटो काढ. मोठा घे ना जरा थोडं. आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
गणपती बाप्पा.
हे आहे ओझरचं मंदिर. हे आपल्या चिंचवडच्या मोरया गोसावी मंदिरासारखंच दिसत आहे, सेम तसंच. बाजूला नदी.
आंटी पक्के लक्षात राहील पण.
सगळे सगळे. चलो चलो
होती होती होती.
चलो.
हा, हे काय?
काय घेताय?
चिंच मसाला चिंच.
छान छान.
हा, LAD PARIVAR.
<laughs> LAD PARIVAR.
हा मध आवळा आहे.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना तुमच्याकडे.
आणि पाणी पाणी पाहिजे.
मला नको. तुम्ही घेतलं ते? चिंच घेतली? छान आहेत, मस्त.
मस्त.
ही एक कुकडी नदी. हा, सगळे परत भेटले आम्हाला बघा, भीमाशंकरला भेटलेले.
हो, या सगळे एक फोटो घ्या तिच्या बरोबर.
आठवण म्हणून एक.
या सगळ्या या या एक आठवण म्हणून घ्या एक जरा.
घे घे काहीतरी घे रेवासाठी. विचार ना त्यांना चालते का ती ट्रेन.
बघू आता एकदा विचारलं बघ.
खेळण्यातली ट्रेन चालेल कशी?
चलो, आलो आता आम्ही आमच्या घरी. कसं वाटलं सगळ्यांना फिरून?
छान.
अशी आमची शिजी क्वीन्सची ही छोटीशी ट्रिप होती.
थांबा.
अजून एक ट्रिप निघेल आपली, हो की नाही?
हा.
<laughs> सगळ्यांचा अवतार खूप बेकार झालाय. चलो, बाय.
प्रवास करून करून वैतागले.
बाय.
चला, बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
चला.
बाय.
बाय.